भटके विमुक्त सामाजिक संस्थांतर्गत निस्वार्थ सेवादायी सामाजिक विचार चॅरिटेबल ट्रस्ट ची अंबरनाथ येथील जावसाई परिसरात नावलौकिक झालेल्या आदिवासी पाड्यातील आंबेवाडी हे नाव सामाजिक संस्थेच्या भेटीचे आवडीचे केंद्रस्थान बनले आहे तसेच भटके विमुक्त सामाजिक संस्थांतर्गत निस्वार्थ सेवादायी सामाजिक विचार चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने अंबरनाथ येथील आदिवासी पाड्यातील आंबेवाडी या ठिकाणी चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी आंबेवाडीतील आदिवासी विद्यार्थ्यांना व शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले तर यावेळी विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी शिक्षणाकडे वळावे म्हणून मार्गदर्शन देखील करण्यात आले यावेळी निस्वार्थ सेवादायी सामाजिक विचार चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष शशांक कासारे खजिनदार सुजित वासनिक सचिव प्रमोद महाले अमित चिंचखडे शीतलताई सुरेश चव्हाण व भटके विमत्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदरलाल डांगे व आंबेवाडीतील सर्व नागरिक उपस्थित होते

शैक्षणिक साहित्य वाटप करत असतात आधी त्यांनी त्यातला एक भाग म्हणून वय घेतली आणि पंपा असे अनेक वस्तू त्यांना देऊन मुलांना शिक्षणासाठी पुढं जावा अजून काय मदत झाली तर आपण करू अशा पद्धतीने त्यांनी जेवण दिलेली आणि खरंच मी त्यांच्या ग्रुपबरोबर मी सदैव त्यांचे जे काही कामं असतील त्यांच्याबरोबर राहील भट्टर सामाजिक संस्था जिथं जिथं तुम्हाला मदत लागेल तिथं मदत करेल त्या ग्रुपला मी खरंच पुन्हा नियंत्रिक ग्रुपचं आणि तिथं तेव्हाबाई दोन त्यांचा मनापासून धन्यवाद करतो की ते आंबेवाडीवरती लक्ष केंद्र करून तिथे मुलं उत्तूर यावरती त्यांचा का कार्य करत चाललेलं आहे मुलांसाठीच नाही पण महिलांसाठी त्यांनी मागत वयाकरी पाठी पेन्शन केले तर मुलांनी अशा पद्धतीनं त्यांनी इथं कार्य राबवलेलं आहे की त्यांना सदैव विनंती करायला तुमचं अभ्यास तर आंबेवाडीचा विद्यार्थ्यांपूर्वी शैक्षणिक साहित्याचा वाटप करण्यासाठी आलेलो आहे आणि आम्हाला खूप तो आनंद आहे की आम्हाला हे काम आम्ही करू शकतो आणि त्या काळ हे काम करण्यामध्ये आम्हाला पूर्णपण कार्यक्रम त्याची आणि वेळोवेळी आम्ही तिथे आगोवाईमध्ये येतो आणि शैक्षणिक साहित्य किंवा अजून काही असा